नमस्कार माझ्या तमाम माता भगिनींचं आजच्या व्हिडिओमध्ये स्वागत. काल राज्य सरकारची कॅबिनेट मीटिंग झाली होती. माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली ही मीटिंग पार पडली होती. यामध्ये तीन महत्त्वाचे असे निर्णय घेण्यात आले. ते निर्णय काय होते, त्याचबरोबरीनं कोणत्या महिलांना साडेचार हजार रुपये मिळणार आहेत तेही आपण पाहणार आहोत. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, अतिशय महत्त्वाचा असा हा व्हिडिओ आहे. त्याचबरोबर अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया करून घ्या, कारण अशा नवनवीन अपडेट मी नेहमीच तुमच्यासाठी घेऊन येत असतो. तर आता अधिक वेळ न घेता आपण लगेचच पाहूया हे तीन निर्णय काय होते ते. तर ह्या तीन अपडेट महत्त्वाच्या काय आहेत ते आपण आता इथे जाणून घेऊयात. आता पहिली अपडेट आपल्याकडे काय आली आपण पाहूया. लाडकी बहीणमुळे अन्य योजना बंद होणार का? राज्य सरकारचा मोठा खुलासा. आता अन्य योजना ज्या आहेत त्या लाडकी बहीणमुळे बंद होणार का असा एक प्रश्न होता, तर त्याचं उत्तर इथे आपणाला मिळेल. आता इथे पहा, काल जी कॅबिनेट मीटिंग झाली होती त्याच्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली आज दिनांक पाच म्हणजे काल जी ही मीटिंग झाली आहे यावेळी महत्त्वाचे निर्णय घेण्यात आले. लाडकी बहिणी योजनेमुळे अन्य कोणत्याही योजना बंद होणार नाहीत. आता लाडकी बहीण योजनेमुळे जो प्रश्न होता अन्य योजना चालू राहणार की नाही, तर अन्य योजना कोणत्याही प्रकारच्या अन्य योजना ज्या आहेत त्या तशाच चालू राहणार, कुठलीही योजना लाडकी बहीणमुळे बंद पडणार नाही असं मुख्यमंत्र्यांनी इथे स्पष्ट केलेलं आहे. आता दुसरी आपल्याकडे अपडेट काय आहे आपण पाहूया. फार्मर्स डेथ फंड, जीवन संपलेल्या शेतकऱ्यांच्या वारसांना निधी मिळणारच, सरकारनं बदलला जी आर. अतिशय पहा आनंदाची गोष्ट ही, कारण आपणही शेतकरी कुटुंबातलेच आहोत आणि ज्या शेतकऱ्याने आत्महत्या केली होती त्यांच्या वारसांना जो होता तो निधी बंद केला होता, परंतु आता इथे त्यांनी सांगितलं आहे तर हा निधी जो आहे तो आता शेतकऱ्यांच्या वारसांना मिळणार. ठीक आहे. आता पुढे ते काय म्हटलंय पहा, आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या वारसांना देण्यात येणारा निधी बंद करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला होता. सध्या सरकारकडे निधीची कमतरता असल्याचं कारण यासाठी देण्यात आलं होतं. इथे पहा, सरकारनं तेव्हा काय कारण दिलं होतं की आमच्याकडे सध्या निधीची कमतरता आहे म्हणून हा निधी जो आहे वारसांना बंद केलेला होता. पुढे आता काय म्हटलंय पाहू. परंतु याबाबत बातमी साम टीव्हीनं प्रदर्शित करताच सरकारनं या संदर्भातील शासन निर्णयात अर्थात जी आर मध्ये बदल केला आहे. या बदलानुसार आता शेतकऱ्यांच्या वारसांना पूर्वीप्रमाणेच निधी मिळणार आहे. अतिशय चांगला निर्णय आहे हा. साम टीव्हीचे आम्ही सर्व शेतकऱ्यांची मुलं आभार मानतो, तुमच्यामुळे हे शक्य झालं, धन्यवाद. आता पुढची जी आहे ती अतिशय महत्त्वाची अशी अपडेट आहे.
लाडकी बहीण योजना आता नवीन फॉर्म भरा लगेच, हे पहा लगेच तुमच्या खात्यामध्ये साडेचार हजार रुपये मिळवा. लाडकी बहीण योजनेबाबत मोठी अपडेट. तर आता ही तिसरी मोठी अपडेट आहे की लाडकी बहीण योजनेचे ज्यांचे फॉर्म रिजेक्ट झाले आहेत त्यांना फॉर्म भरवू शकणार नाहीत त्या महिला, परंतु ज्या महिलांनी अजून फॉर्म भरलेले नाहीत त्या महिलांनी आता जर फॉर्म भरले तरी त्यांच्या अकाउंटला साडेचार हजार रुपये सप्टेंबर या महिन्यात येणार आहे. आता हा जो नवीन फॉर्म आहे तो कशा पद्धतीने भरायचा आहे ते सविस्तर आपण पाहूयात, कारण मागच्या वेळेस ज्यांनी फॉर्म भरले होते अनेक महिलांचे फॉर्म जे होते ते रिजेक्ट झाले होते, ते याच कारणास्तव की त्यांनी फॉर्म भरताना अनेक चुका केल्या होत्या. तर त्याबद्दलही आपण आता थोडक्यात जाणून घेऊयात. इथे पहा, यातील बहुतांश महिलांना या योजनेचा लाभ देखील मिळालेला आहे. दरम्यान या योजनेबाबत मोठी अपडेट समोर आली आहे. माझी लाडकी बहीण योजनेचा अनन्वित फॉर्म आला आहे, व्यवस्थित आणि अचूकपणे भरा. तर आता या जी आर मध्ये देखील त्यांनी इथे सांगितलं आहे, हा फॉर्म भरते वेळेस यावेळेस तुम्ही काही चुका करू नका, ज्याप्रमाणे सांगितलं गेलं आहे त्याप्रमाणे तुम्हाला हा फॉर्म भरायचा आहे. कसा भराल नवीन अर्ज? मिळालेल्या माहितीनुसार नवीन अर्ज भरण्यासाठी प्रथम तुम्ही इथे पाहू शकता ही वेबसाईट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे, Ladki Bahin dot Maharashtra dot government G O dot in. हवं असल्यास याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून ठेवा, म्हणजे तुम्हाला पुढे काही दिक्कत येणार नाही. या पोर्टलवर आल्यानंतर तुम्ही पाहू शकता की एक कोटीहून अधिक अर्ज दाखल झालेले आहेत, म्हणजे आत्ता तागत एक कोटीहून अधिक अर्ज जे आहेत ते सबमिट झालेले आहेत. ठीक आहे, आता इथे पुढे ते काय म्हणतायत आपण पाहूयात. आता येथे पहा, चौऱ्याऐंशी लाखाहून अधिक अर्ज आतापर्यंत मंजूर झालेले आहेत. प्रथम तुम्हाला अर्जदार लॉग इन या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. नवीन असल्यास खाते तयार करा या पर्यायावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्यानंतर इथे पहा, आधार कार्ड प्रमाणेच तुम्हाला नाव तुमचं मेन्शन करायचं आहे आणि तेही इंग्रजी वर्णमालेमध्ये, म्हणजे इंग्रजीमध्ये तुम्हाला तुमचं नाव टाकायचं आहे. मोबाईल नंबर टाकून पासवर्ड तुम्हाला सेट करायचा आहे. जिल्हा, तालुका, गाव, महानगरपालिका हे सर्व मेन्शन करायचं आहे. आता पुढे तुम्हाला कोणकोणते काळजी घ्यायची आहे ते आपण इथे पाहूयात. आता इथे पहा, ऑथोराइज पर्सनमध्ये तुम्हाला प्रोफेशननुसार विकल्प निवडा, टर्म्स अँड कंडिशनवर क्लिक करून एक्सेप्ट करा. त्यानंतर तुमचं साइन इन यशस्वी होऊन जाईल. त्यातील त्यानंतर तुम्हाला लॉग इन करायचं आहे व संपूर्ण माहिती तिथे तुम्हाला पूर्वीप्रमाणे भरायची आहे. आता इथे पहा, हे खूप महत्त्वाचं आहे, आधार लिंक आहे त्या बँकेचे खाते क्रमांक भरा. आता बहुतेक महिलांनी मा-, मागच्या वेळेस काय केलं होतं, आधार लिंक आहे त्या बँकेचं खातं त्यांनी तिथे मेन्शन केलं नव्हतं, दुसरंच खातं त्यांनी मेन्शन केलं होतं आणि पैसे आल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की जे खातं मी तिथे मेन्शन केलं आहे त्यावर माझा आधार जे आहे ते लिंक नाही, त्यामुळे त्यांना पैसे येण्यास विलंब झाला होता.
आता इथे पहा, जर आधार सोबत आधार कार्ड सोबत तुमचं बँक खातं जोडलं गेलं नसेल तर ते लिंक करून घ्या, त्यानंतरच कागदपत्रे अपलोड करावी असं त्यांनी स्पष्ट इथे सांगितलं आहे. कारण ह्याच कारणामुळे ज्या पहिल्यांदा जे फॉर्म भरले होते ते अनेक महिलांचे फॉर्म जे होते ते रिजेक्ट झाले होते किंवा त्यांच्या अकाउंटमध्ये पैसेच आले नव्हते. त्यामुळे यावेळेस फॉर्म भरतेवेळी तुम्ही ह्या चुका करू नका. त्याचबरोबर आधार कार्डच्या जो दोन्ही बाजू ज्या आहेत, फ्रंट आणि बॅक, या दोन्ही बाजू तुम्हाला के वाय सीमध्ये अपलोड करायच्या आहेत. आता या वेबसाईटची लिंकसुद्धा मी या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिलेली आहे, तर व्यवस्थित तिथे जा, त्या वेबसाईटवर तुम्हाला जायचं आहे आणि अगदी व्यवस्थित शांतपणे तुम्हाला फॉर्म भरायचा आहे. दोन चार वेळा एकदा तपासून पहा. त्यामुळे काय होईल की यावेळेस तुम्हाला पैसे येतेवेळी काहीही प्रॉब्लेम होणार नाही. त्याचबरोबर तुम्हाला जर अजून पैसे आले नसतील तर कमेंटमध्ये नाही असं लिहून पाठवा, आले असतील तर आले असं लिहून पाठवा. पुढील अपडेट जाणून घेण्यासाठी अजून चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेचच करून घ्या, बेल आयकन दाबा. अजूनही तुम्हाला काही इश्यूज असतील तर मला कमेंट करू शकता आणि व्हिडिओ आवडल्यास एक लाईक मात्र अवश्य करा. आता इथेच थांबतो, पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओसह. तोवर तुमची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र. Take care and bye.